दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे गिट्टी खदान हद्दीतील राठोड लेआउट, अनंत नागपूर येथे राहणाऱ्या फिर्यादी प्रीती चारुदत्त कांबळे या शुक्रवारी दुपारी आपल्या राहत्या घराला कुलूप लावून परिवारासह कामानिमित्त बँकेत गेले असता घरी कुणी नसल्याची संधी साधून कुणीतरी अज्ञात व्यक्तीने घराचे मुख्यदाराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून बेडरूममधील लोखंडी अलमारीत ठेवलेली रोख रक्कम चार लाख पन्नास हजार रुपये व सोन्याचे व डायमंडचे दागिने असा एकूण आठ लक्ष एकावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार फिर्यादीने पोलीस ठाणे गिट्टी खदान येथे दिली असता पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून गुन्ह्याचे समांतर तपासात गुन्हे शाखा घरफोडी विरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी त्वरित घटनास्थळ गाठून गुन्ह्याची पद्धत व गुप्त बातमीदार नेमून रेकॉर्डवरील आरोपी चेक करीत असता मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून सापळा रचून रेकॉर्डवरील आरोपी रोशन सेवदास मेश्राम, राहणार I B M road, Gitti Khadan यास ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता आरोपीने गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपीच्या ताब्यातून चोरी केलेले सोन्याचे दागिने वजनी दोनशे एकोणसाठ ग्राम, किंमत अंदाजे अठरा लाख तेरा हजार रुपये, रोख रक्कम चार लाख रुपये, लोखंडी रॉड व गुन्ह्यात वापरलेली ज्युपिटर दुचाकी असा एकूण बावीस लाख त्र्याऐंशी हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीला अवघ्या दहा तासात अटक करून मुद्देमालासह पुढील कार्यवाही कामी गिट्टी खदान पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.